आज रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाची वीस सप्टेंबर एकोणीसशे छप्पन या पक्षाची अधिकृत बैठक या ठिकाणी आहे आणि महाराष्ट्रामध्ये येणाऱ्या विधानसभांमध्ये कोणत्या कोणत्या इलेक्शन्स, कोणत्या कोणत्या जागा आम्ही लढवणार आहोत त्याची चाचपणी चाचपणी सुरू आहे, कॅन्डिडेटचे इंटरव्ह्यू सुरू आहे आणि येणाऱ्या विधानसभेमध्ये पनवेल विधानसभा ही जगदीशभाई गायकवाड यांच्यासाठी आम्ही सोडलेली आहे आणि त्या पद्धतीने आजची ही बैठक होती आणि या विधानसभेमध्ये येणाऱ्या काळामध्ये कशा पद्धतीने लोकांसमोर जायचंय, त्या पद्धतीने पोलिंग बूथ वाईज कसं स्ट्रक्चर उभे करायचे, वन बूथ टेन युथ अशा पद्धतीने आम्ही ह्या मतदारसंघाची बांधणी करत आहोत आणि येणाऱ्या काळामध्ये पनवेलसाठी कोणत्या कुठे कुठे सभा द्यायच्या, कशा कशा तयारीने जायचं त्याची आजची ही बैठक होती आणि त्या पद्धतीने आज आम्ही मार्गक्रमण करत आहोत. जगदीशभाई गायकवाड हे मला वाटतं चळवळीतून आलेलं नेतृत्व आहे आणि अनेक पदं त्यांनी उपभोगलेली आहेत आणि एक खूप दांडगा त्यांचा जनसंपर्क आहे. ते स्वतः सभापती, उपसभापती या ठिकाणी राहिलेले आहेत आणि म्हणून त्यांच्यासारखा एक योग्य उमेदवार आज रिपब्लिकन मुवमेंटला मिळतो हे खूप मोठं जमेची बाजू आहे आमची. ते ज्या यापूर्वी ज्यांच्यासोबत राहत होते, ज्यांच्यासोबत नेतृत्वामध्ये काम करत होते, त्यांनी असं नेतृत्व महाराष्ट्रामध्ये का पुढे आणलं नाही हा एक गहन प्रश्न आहे. आणि म्हणून असे अनेक नेते आणि अनेक कार्यकर्ते अनेक पक्षांमध्ये आहेत जिथे स्वतः त्यांचं राष्ट्रीय नेतृत्व, महाराष्ट्राचं नेतृत्व त्या कार्यकर्त्यांना पुढे येऊ देत नाही आणि म्हणून आज असे लोक आम्ही समाजासमोर आणतोय आणि असा आवाज जो या ठिकाणी लोकांचा आवाज म्हणून या ठिकाणी काम करत होता तो विधानसभेमध्ये गेला पाहिजे आणि विधानसभेमधून त्याने समाजाला समाजाला नेतृत्व केलं पाहिजे याकरिता जगदीशभाई गायकवाडांचं आम्ही या ठिकाणी नेतृत्व केलं. वाटत कोणते पक्ष रिपब्लिकन गट आता राहिलेले आहेत. जोगेंद्र कवाडे स्वतः बीजेपी मध्ये गेले, रामदास आठवले स्वतः बीजेपी मध्ये गेले. मला वाटतं आता रिपब्लिकन गट जे होते ते संपूर्ण संपलेले आहेत आणि रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया हा आज अनेक काळानंतर ब्रॅकेट मुक्त झालेला आहे. आज कोणतेही ब्रॅकेट आरपीआय ला राहिलेलं नाही, कारण आरपीआय ब्रॅकेट ए जे आपण बघतोय त्यांचा ऑफिशियल उल्लेख संसदेच्या वेबसाईटवर रामदास आठवले भारतीय जनता पार्टी म्हणून होतो, म्हणून समाजामध्ये आरपीआय नावाचा गट आता कोणताही राहिलेला नाही. स्वतः कवाडे नितीन गडकरींचा प्रचार करताना आपण मागच्या इलेक्शनमध्ये बघितलं आणि यांचे कुठेही उमेदवारही नसतात. आज आरपीआयचे उमेदवार संपूर्ण महाराष्ट्रात कोण उभं करत असेल तो राजरत्न आंबेडकर आहे. हे सगळे कार्यकर्ते, हे सगळे गट चालवणारे जे नेते आहेत ते मला वाटतं ते स्वतःच्या कर्मानं आता संपलेले आहेत.
आतापर्यंत मी समाजाचा विचार करत आलेलो आहे आणि याच्या पुढेही समाजाचा विचार करणार आहे. सामाजिक प्रश्न काय आहेत, समाजाचे प्रश्न काय आहेत याच्यावरतीच भांडण्यासाठी मला या ठिकाणी उमेदवारी देण्यात आली. टॅक्स पहिला, पाण्याचा प्रश्न दुसरा, स्वच्छतेचा प्रश्न तिसरा. आजही पनवेल महानगरपालिकेच्या गलथान कारभारामुळेच लोकांच्या घरात पाणी घुसतंय. त्यांचे कॉन्ट्रॅक्टर पण तेच आहे का, सफाई कर्मचारी आणि ने-, नेमलेले, अ, ठेकेदार हे दोघांची, अ, काम करणारे माणसं फक्त तीच आणि पैसे दोन्हीकडे वेगवेगळे जातात. त्यामुळे पनवेलच्या, अ, आता नवीन आलेल्या चितळे साहेबांना मी तुमच्या माध्यमातून हा माझा मेसेज पोहोचवा की आता हा जो चाललेला भ्रष्टाचार तुम्ही थांबवा. काय झालं की पनवेलमध्ये जेवढा पाणी भरतो, मग त्यात कळंबोली असेल, कामोठा असेल, नवीन पनवेल असेल, हे टाईप वगैरे जर आपण पाहिले, आता कोळीवाडा, आता त्या, अ, खरं तर एअरपोर्टच्या मुळे पा-, आणखी ते पात्र कमी केल्यामुळे पाणी पुन्हा पनवेलमध्ये बॅक मारत चाललेलं आहे. पनवेलचे अनेक प्रश्न आहेत. पनवेलकरांना पाणी कुठलं प्यायला मिळतोय, मिळणार आहे तुम्हाला माहिती आहे का? नाही. म्हणून ते पण तुम्हाला मी त्या, त्यावेळेस सांगतो का पनवेलकरांनी तो पाणी पिऊ नये. जो पाणी आता आपलं आता पाणी प्यायच्या पात्रतेचा सुद्धा नाही, ते पाणी पनवेलकरांना आता येणार आहे. बरोबर आहे. आता पनवेलचा डॅम एकच नगरपालिका असताना एकच डॅम आपल्याकडे आहे. पनवेलची लोकसंख्या किती झाली मला सांगा. आता साडेपाच लाख मतदार आहेत, म्हणजे वीस पंचवीस पर्सेंट ही लोक आहेत. आणि मला पाण्याचा प्रश्न काय, म्हणून पनवेलचा जो पाण्याचा प्रश्न आहे मी अनेकदा सभागृहात मांडलेला आहे, तुम्ही पत्रकारांनी पण बऱ्याच वेळा दाखवलेला आहे. तो पनवेलचा जो पाण्याचा प्रश्न आहे तो खूप भयान प्रश्न आहे की पनवेलला वाढती लोकसंख्या पाहता पनवेलचा पाण्याचा प्रश्न सुटूच शकत नाही. कोणी कितीही सांगितलं आम्ही तीनशे कोटीची योजना आणली, दोनशे कोटीची योजना आणली, योजना फक्त कागदावर आहे, प्रॅक्टिकली नाही.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि महाराष्ट्र न्यूज पॉइंटला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.